फक्त प्रहार पक्षाची नसून सर्व पक्षीयांच्या कार्यकर्त्याच्या मनातली उमेदवारी आहे. कुमारजी यांच्या नेतृत्वात आपण ही लढाई लढत आहोत आणि या कार्यकर्त्याच्या लढाईत निवडणूक नव्हे तर एक जन आंदोलन म्हणून आपण सामील व्हावं अशी सर्वप्रथम सर्वांना आणि जो जे द्या काँग्रेसचे असू द्या, शिवसेनेचे असू द्या, राष्ट्रवादीचे असू द्या, लोकांच्या मनात यावेळेस लोकसभेच्या निवडणुकीत वेगळं आहे आणि जे मनात होतं ते बच्चू भाऊंनी आणि राजकुमारजींनी. आता ही सर्व जबाबदारी दिनेश भाऊंना निवडून आणण्याची आपल्यावर आहे. आपल्याजवळ ना कोणी नेता आहे ना कोणी अभिनेता आहे. दिल्ली मुंबईहून कोणत्याही प्रकारचा बच्चूभाऊ सारखा एक सामान्य घरातला माणूस एकदा नव्हे तर अपक्षपणे 4 वेळा निवडून जातो आणि शेतकऱ्यासाठी एकटा 288च्या हक्कासाठी भांडून तब्बल 45 दिवस जेलमध्ये गेले होते. तसेच दिनेशजी बुब यांनी रक्तदानाची चळवळ असो, रुग्णसेवा असो, आजपर्यंत काम केलं आणि हे काम आपल्याला लोकांपर्यंत घेऊन जायचं आहे. आपल्याला कोणाच्या विरोधात बोलायचं नाही, कोण्या पक्षाच्या विरोधात बोलायचं नाही, नेत्याच्या विरोधात बोलायचं नाही. आपलं काम काय आहे, प्रहारचं काम काय आहे आणि कोणते मुद्दे घेऊन आपण या निवडणुकीत जाणार आहे. दिनेश भाऊंना विनंती करतो की त्यांनी आपले थोडक्यात मार्गदर्शन करावं. त्या नेत्याच्या नेतृत्वात आणि राजकुमारजी यांच्या, विशेषतः राजकुमारजी यांच्या नेतृत्वात आपण ही लढाई लढत आहोत आणि या कार्यकर्त्याच्या लढाईत निवडणूक नव्हे तर एक जन आंदोलन म्हणून आपण ती करतो. आणि जो जे काही ज्या ज्या काही पक्षाचे लोक असतील, मग बीजेपी मनात यावेळेस लोकसभेच्या निवडणुकीत फिरलं आणि दिनेश भाऊंना लोकसभेची उमेदवारी दिली. आता ही सर्व जबाबदारी दिनेश भाऊंना निवडून आणण्याची आपल्यावर आहे. आपल्याजवळ ना कोणी कोणत्याही प्रकारचा नेता अभिनेता आपण आणणार नाही, कारण आपल्याला ते आणायची गरजही नाही. बच्चूभाऊ सारखा एक सामालून टाकतो, त्याच्यासोबतच आमचे राजकुमारजी पटेल आदिवासीच्या हक्कासाठी भांडून तब्बल 45 दिवस जेलमध्ये गेले होते. तसेच दिनेशजी बुब यांनी रक्तदानाची चळवळ असो, रुग्ण आहे आणि कोणते मुद्दे घेऊन आपण या निवडणुकीत जाणार आहे याबद्दल बच्चूभाऊच तुमच्याशी सविस्तर बोलतील आणि मी जास्त आता बोलणार नाही. लगेचच की त्यांनी आपले थोडक्यात मार्गदर्शन करावं.
पाहतोय, मला असं वाटत नाही एकही लाखाच्या वरती आहे म्हणून. 1 लाखाच्या वर ज्याच्याजवळ संपत्ती नाही असेच आहे. चेहऱ्यावरून बरेचदा माणसं ओळखल्या जातं. मी जेव्हा लोकसभेची निवडणूक लढलो तेव्हा दिनेश भाऊ आमच्या सोबत होते आणि काय होतं, काय घडत होतं माहित आहे.
एका बकरीवाल्याकडे दोन बकऱ्या होत्या भाऊ, आणि दोन बकरीतले गवई नावाचा पोरगा, वडगावच्या जवळ एक गाव आहे, ते गाव विसरलोय. बकरीवाल्यानं आपली बकरी विकली, त्यानं त्या बकरीचा फोटो त्या पॉम्पलेटवर टाकला आणि पॉम्पलेटवर टाकल्यानंतर त्यानं सांगितलं का माझ्या गावात माझ्या घरी दोन बकऱ्या होत्या, त्याच्यातली एक बकरी विकतोय, त्या बकरीच्या पैशात बच्चू कडूची पॉम्पलेट टाकतो, वाटतोय, पुऱ्या गावभर फिरतोय आणि त्याला निवडून आणतोय. त्याला एका जणांना प्रश्न विचार, काही जे काही तानाशाही आहे, हम बोले जो कायदा असं म्हणण्याचं सांगायचा, त्यांना सांगायचं का बाबासाहेब आंबेडकरचं संविधान अजून बाकी आहे. हे सांगण्याची खऱ्या अर्थाने तुमच्या आमच्यावर वेळ आली आहे. छत्रपतीचा स्वाभिमान असंख्य आम्ही पाहतो, विरोधक जरी असले, लाख टोमणे मारणारे, तलवारी काढणारे जरी असले, तर आमचा कार्यकर्ता त्यावेळेचा सैनिक इंचभर पण मागं हटायचा नाही. मित्र, पैसा हा महत्वाचा विषय नाही, तुमची हिंमत आणि प्रामाणिकपणा दिनेश बुबला निवडून आल्याशिवाय राहणार नाही, नक्कीच सांगतोय. पैसा आहे, नेता आहे, पैसा आहे, सत्ता आहे, आणि दुसऱ्या इकडे फक्त सेवा आहे. बच्चू कडू जे काही आमदार झालं असेल ते फक्त रुग्णसेवेतूनच झालं. कोण प्रचाराला आला आमच्या? 4 वर्ष 4 वेळेस निवडून आलोय. कोणत्या पार्टीचा पाठिंबा घेतला का आम्ही? आम्ही कधी आम्ही पाहतो अशी गुलामी स्वीकारली का आपण? कधीच नाही. आम्ही पडणं कबूल केलं पण पाठिंबा नाही घेतला. डुबलं तरी चालेल. आता या निवडणुकीमध्ये आपण लढणारच नव्हतोय. दिनेश बुबनं नाही म्हटलं असतं तर आम्ही दुसरा उमेदवार उभाच केला नसता. पण एक कार्यकर्ता कित्येक वर्षापासून लढतं, कित्येक वर्षापासून काम करतंय. ज्यांनी बेमानीनं पैसे झाले ते खासदार झाले, आणि तुमच्या आमच्यासाठी काम करत असणारा कार्यकर्ता आम्ही सांगतोय, इथून आम्ही उंबरठा पार करत नसल तर ही निवडणूक कार्यकर्त्याची आहे, कार्यकर्त्यांनीच ते जिंकून द्यायची आहे. तो कोणत्याही पक्षाचा असो, हा कार्यकर्ता आम्हाला निवडून आणायचा आहे, हे शपथ आम्हाला घेतली पाहिजे. आणि मग इथून गेल्यानंतर फक्त घरी बसू नका, नाहीतर मस्त भाषण ऐका, मस्त झोपून जा. जय जय रामकृष्ण. हा अपमान आमचा नाही, तुमचा होणार आहे. पैसेवाल्याच्या विरोधात
कार्यक्रमाचा भाऊ
काम करणाऱ्या कार्यकर्त्याचा हा अपमान होणार आहे.
भाऊ
आपण पाहतोय का पैसा किती काही जरी असला पण पोट जर बेमान निघालं तर मायले उपाशी झोपावं लागतं.
भाऊसोबत कार्यक्रमात आहे. चालतं.
पोट बेमान निघालं तर पैसा मायची सेवा नाही करू शकत. मायची सेवा करायला अंतर्मन तयार पाहिजे, चांगले विचार पाहिजे. 2.5 कोटीच्या गाडीत फिरायचं आणि 17.5 रुपयाची साडीमध्ये लोकांना गुलामीकडे नेण्याची व्यवस्था मित्र तोडून टाकावं लागेल, तोडावं लागेल.
लाख बलिदान घ्यावं लागलं तरी चालेल. आमचं तर सगळं सुखात होतं. राजकुमारजी आम्ही सुखातच होतोय. फक्त निरोप काय होता? तटस्थ राहा, ना इधर ना उधर. पण सुखातली आम्ही दुखात नाही, कष्टात टाकण्याचं काम केलं, इमानदारीकडे जाण्याचं काम केलं. आणि आम्हाला सांगायचं आहे, 17 रुपयाची साडी निवडणुकीस वेळेस वाटलेली मतपरिवर्तन नाही करू शकत. इथं छत्रपतीनं या Maharashtra चा इतिहास आहे, अनेक आव्हानं तोडफोड करून आम्ही पाहतोय छत्रपतीनं पलटून लावलेले आहे. ज्या गाडगेबाबाच्या घरी, जो जिल्हा गाडगेबाबाचा आहे, त्या गाडगेबाबाच्या घरात अन्नाचा दाणा नव्हता, तर या अमरावतीतल्या गाडगेबाबानं Maharashtra ला सेवा धर्म शिकवलेला आहे. पंजाबराव देशमुखांनी अख्खा हिंदुस्थान आम्ही पाहतोय, याच अमरावतीतून पंजाबराव देशमुखांनी अख्ख्या हिंदुस्थानाचे हृदय जिंकलेले आहे. लक्षात घ्या. ज्या दिवशी कार्यकर्ता होईल त्या दिवशी आमच्या भारतातलाच नाही, इतरही देशातले लोक प्रचाराला आणले तरी त्याचा पत्ता गोल झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला असं सांगितलं जाईल, मोदीजीची सभा आहे, राहुलजीची सभा आहे, अमित शहाजीची सभा आहे, नेता तुम्हारे पास है, जनता हमारे पास है. दिल्ली मुंबईतला माणूस मत नाही मारू शकत. मत मारणारी जनता इथलीच आहे. मत तुमचं आहे, ते कोणाच्या हातात नाही आहे. आणि मग तुमचं मत तुम्हाला ठरवायचं आहे. कार्यकर्ता म्हणून तुम्हाला सांगतोय का अमरावती या सगळ्या शहरामध्ये आणि बडनेरामध्ये उद्यापासून आपण कामाला लागलो पाहिजे. भाषणानं टाळ्या घेता येतात आणि काम केलं तर गुलाल घेता येतं. भाषणानं माणसं फक्त क्षणापुरते जिंकता येतं, पण कामानं आणि कर्तव्यामुळं माणूस आयुष्यभर जिंकत असतो. शेवटच्या मरणाच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्याची वाहवाह मेल्यानंतर सुद्धा हो. खऱ्या अर्थानं स्वप्नपूर्ती करण्याचं काम तुमच्या आमच्या कार्यकर्त्याच्या हातून आपण केलं पाहिजे. इथे पैसा फार महत्वाचा नाही. पैशावाला उमेदवार तर एवढा मोठा आहे तर तुमची खरेदी लिलाव करायच्या तयारीत आहे. अख्ख्या अमरावती जिल्ह्याचा लिलाव, आमचाच नाही हो, सगळेचा लिलाव करण्याची तानाशाह आहे. एवढी गुरमी आहे, एवढा पैसा आहे, तुमच्या आमच्यापासून हिसकावून पैसा जमा केला. कोणते वखर दाबले, कोणती पेरणी केली, कोणतं वावर निंदलं, कोणत्या आम्ही पाहतोय एखादा आपण सांगतोय कटला चालवला. मेहनतीचं कुठलंही फळ नाही. बेमानीनं कमवलेल्या संपत्तीतून सत्ताकारण करण्याची अवस्था आहे.
बेमानीच्या पैशात. आणि मग तो धो धो तुमच्यावर उडवायचा आणि तो धो धो उडवून आम्ही पाहतोय अख्खा जिल्हाच मी हर्रास करू शकतोय. तुम्ही फक्त बोली लावा म्हणा, बोली लावायला उमेदवार तयार आहे. आणि आम्ही तुम्हाला सांगतोय, तुमच्याकडे 1000 कोटी असेल, पण आम्ही सांगतोय आमच्याकडे असणारा कार्यकर्ता त्या 1000 कोटीला सुद्धा लात मारून हा विजय हाती घेतल्याशिवाय राहणार.